बी सी सी आयचा मोठा निर्णय श्रीलंकेविरुद्ध होणार पाच सामन्यांची मालिका तर हे सामने केव्हा कोठे आणि कोणत्या स्टेडियमवरती खेळवले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहतात क्रिकेट मराठी तर मित्रांनो फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे आणि जून यामध्ये महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे तर ही मालिका असणार आहे भारतविरुद्ध दो श्रीलंका दोन्ही महिलांमध्ये मित्रांनो भारताच्या महिला टीमने आताच वर्ल्ड कपवर आपले नाव कोरले आणि इतिहास रचला आहे तर आता भारताची महिला टीम विश्रांतीवरती आहे परंतु डिसेंबरमध्ये भारतविरुद्ध श्रीलंका हा दौरा विशेषतेने आयोजित केलेला आहे यामध्ये पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत जून महिन्यामध्ये मा आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्यामुळे भारताचे शेड्यूल टी ट्वेंटीची आता जास्तीत जास्त असणार आहे तर एकवीस डिसेंबरपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे तर हे सामने भारतातच होणार आहेत श्रीलंकेची टीम भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे तर आपण पाहूया ते सामने केव्हा कोठी कोणत्या मैदानावरती खेळले जाणार आहेत तर पहिला टी सामना एकवीस डिसेंबर रोजी विशाखापट्टणमच्या मैदानावरती खेळला जाणार आहे दुसरा सामना तेवीस डिसेंबर रोजी विशाखापट्टणम याच मैदानावरती खेळला जाणार आहे तिसरा सामना सव्वीस डिसेंबर रोजी हो तिरुअनंतपुरम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे चौथा सामना अठ्ठावीस डिसेंबर रोजी हो तिरुअनंतपुरम याच मैदानावरती खेळला जाणार आहे आणि पाचवा सामना तीस डिसेंबर रोजी हो याच मैदानावरती खेळला जाणार आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते महिला आताच महिला टीमने वर्ल्डकप वन डे वर्ल्डकप जिंकलेला आहे तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप देखील भारताच्या महिला यावरती यावर्षी म्हणजे पुढील वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये उंचावतील का त्या ट्रॉफीवरती आपले नाव कोरतील का आणि श्रीलंकेचा पराभव भारताची करतील का आपण असं काय वाटते आपण कमेंट सेशनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा